नमस्कार, जय महाराष्ट्र. हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, पक्षप्रमुख सन्मान्य उद्धवजी बाळासाहेब ठाकरे, युवा नेते आदित्यजी ठाकरे साहेब, महाराष्ट्रातील लाखो करोडो शिवसैनिकांना मानाचा जय महाराष्ट्र. आज टी व्हीच्या माध्यमातून आपल्याला पाहण्यास मिळत आहे की हेडलाईन, कोकणातून राजापूर मतदारसंघातून राजन साळवी हे शिंदे गटामध्ये प्रवेश करणार आहेत, असं हेडलाईनला टी व्हीच्या माध्यमातून, पेपरच्या माध्यमातून ते पक्षांतर करणार आहेत आणि त्यांच्या पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत. ह्या विषयावरती आपल्याला आपले मत मांडायचे आहेत. आपण सर्वांनी ऐकाल अशी मी आशा बाळगतो. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी या महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये शिवसेना या पक्षाला जन्म दिला. छत्रपती शिवाजी महाराजांचा नाव दिला या संघटनेला आणि या महाराष्ट्रामध्ये कानाकोपऱ्यामध्ये, कोकणामध्ये, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये शिवसेना ही वेगानं पसरली, वाढली, रुजली. परंतु गेले अनेक वर्षे टी व्हीच्या माध्यमातून राजन साळवी हे माजी आमदार राजापूर मतदारसंघातून ते भारतीय जनता पार्टीमध्ये, पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत असं वारंवार सांगण्यात येत होतं, बोलण्यात येत होतं गेले दोन वर्ष. परंतु आज ते किंवा उद्या ते शिंदे गटामध्ये प्रवेश करणार आहेत आणि मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना या पक्षाला जन्म दिला. निष्ठावंत लाखो करोडो शिवसैनिक जन्माला आले ह्या महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी, मराठी माणसाच्या सुख दुःखामध्ये धावणारी संघटना जेणेकरून ह्या बाळासाहेब ठाकरे यांनी या महाराष्ट्रामध्ये उभी केली, वाढवली. परंतु आज कालांतराने काही लोक पक्षांतर करत आहेत, ते दुःख वाटत आहे. तुम्हाला काय दिलं नाही बाळासाहेब ठाकरे यांनी, उद्धव साहेबांनी? तुम्हाला नगराध्यक्ष केलं, चार वेळा आमदारकीचे तिकीट दिलं, तीन वेळा आमदार केलं, एक वेळा तुम्ही पडलात तीन हजार मतांनी आणि तुम्हाला तीन वेळा आमदार करून या कोकणातून राजापूर मतदारसंघातून तुम्हाला भरघोस असा शिवसैनिकांनी पाठिंबा दिला.
कालांतराने तुमच्याकडे ईडा ईडी लागली, तुमच्या घराला टेप लावली, तुमच्या घराची टेप लावली. तुम्हीच रडून सांगत होतात मीडियाच्या समोर, टेप लावली माझ्या घराला, माझं घर पण मापतात मीडियावाले, ईडीवाले, इन्कम टॅक्सवाले. परंतु आज ते तुमची निष्ठा गेली कुठं? राजन विचारे साहेब, राजन साळवी, विचारे नाही, राजन साळवी यांची निष्ठा गेली कुठं? तुम्ही लहानापासून कडवट निष्ठावंत शिवसैनिक होतात. काल भास्कर जाधव तुम्हाला बोलले, आपण इथेच राहून लढू, विजय मिळवू, आपण इथेच राहून संघर्ष करू. परंतु आपण तुम्हाला थांबण्याची देखील विनंती केली, परंतु थांबत नाही आहात तुम्ही. काहीतरी तुमचं चुकतंय, काहीतरी तुमचं गुपित आहे, हे आज समोर आलं आहे. संकटकाली उद्धव साहेबांनी तुम्हाला आमदारकी तिकीट दिली. पाच वेळा तुम्हाला, पाच तीन वेळा आमदार आणि दोन वेळा तुम्हाला टोटल पाच वेळा उमेदवारी आमदारकीची मिळाली तुम्हाला. पहिले तुम्ही राहिलात तेव्हा पडलात, त्याच्यानंतर सलग तुम्ही तीन वेळा आमदार झालात, त्याच्यानंतर आत्ता तुम्हाला विधानसभेची निवडणुकीची उमेदवारी दिली. तुमच्या एवढा विश्वास टाकला. पहिले तुम्ही नगराध्यक्ष बनवलं तुम्हाला रत्नागिरीमध्ये, हे पण तुम्ही आज विसरतात. हे येणाऱ्या काळात तुम्हाला तिथली जनता मतदानच्या माध्यमातून धडा शिकवल्याशिवाय गप्प बसणार नाही. कोकणातली जनता जागृत आहे, सुज्ञान आहे. या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये कोकणी माणसाने योगदान दिलं आहे. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख यांनी या महाराष्ट्रामध्ये लाखो करोडो शिवसैनिक वाघ घडवले. मराठी माणसाला न्याय मिळवून देण्यासाठी शिवसेनेचा जन्म या महाराष्ट्रामध्ये हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी जन्म दिला. हे आपण विसरता कामा नये. तुम्ही निष्ठावंत नेहमी मीडियाच्या समोर बोलत होतात, मीडियाच्या समोर नेहमी बोलत होतात तुम्ही की मी मी कट्टर शिवसैनिक आहे बाळासाहेबांचा, मी कट्टर शिवसैनिक आहे बाळासाहेबांचा. नेहमी मीडियाच्या समोर तुम्ही बोलत होतात की मी उद्धव साहेबांना सोडून जाणार नाही संकट काळामध्ये, संकटी काळामध्ये, आणि मी बाळासाहेबांचा निष्ठावंत शिवसैनिक आहे, मी निष्ठावंत शिवसैनिक आहे. तुम्ही स्वतः तुमच्या तोंडान बोलत होतात. तुमची निष्ठा आता गेली कुठं हे तर सर्वसामान्य आम्हाला शिवसैनिकांना पडलेला हा प्रश्न आहे. महाराष्ट्रातली जनता, कोकणातली जनता, राजापूरची मतदारसंघातली जनता सुज्ञान जागृत आहे. तुम्हाला तिथून उमेदवारी भेटणार नाही तरी तुम्ही तिथे गेलात, ते तुमचं काय ईडीचं प्रॉब्लेम आहे का इन्कम टॅक्सचं प्रॉब्लेम आहे हे आता समोर येईलच. परंतु तुम्ही कोकणी माणसाच्या पाठीत खंजीर खुपसला आहे. कोकणी माणसाला तुम्ही गालबोट लावला आहे गद्दारीचं. हे कोकणातली जनता सुज्ञ जागृत हे तुम्हाला ओळखून आहे. तुम्ही कोकणी माणसाला बदनाम करण्याचं काम राजन साळवी आमदार माजी यांनी करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांनी दिल्या घरी सुखी राहा, परंतु मराठी माणूस आणि मराठी माणसाच्या पाठीत खंजीर खुपसलेला हा मराठी माणूस मतदानाच्या माध्यमातून दाखवून दिल्याशिवाय गप्प बसणार नाही. इथेच मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.